ते मी आहे गारगोटीमध्ये आणि इथं मुंबई बाजार म्हणून एक लागले. जास्त करून लेडीजचं जास्त हे आहे. लेडीजचं जे वस्तू आहेत वगैरे, ड्रेस म्हणा, जे कंगन, बाकी जे कानातले वगैरे ते भरपूर इथं म्हणजे तेच आहे जास्त करून. आणि जेंट्सचं काय जास्त एवढं नाही, नेलपेंट वगैरे लेडीजच वापरतात जास्त करून. तर लेडीजसाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. म्हणजे आता या 2-3 दिवस मला वाटते राहिले बाजार. म्हणजे मुंबईवरून मी विचारले कुठून आला, तर बोलले की मुंबईवरून आम्ही आलो. आणि त्यांनी तो इथं लावलेला आहे सेटअप वगैरे. आणि इथे देसाई हॉस्पिटल आहे, त्याच्या बाजूलाच लागलेलं आहे ते. तर तुम्ही बघू शकता. आणि समोर एक दंडाधिकारी कार्यालय म्हणून आहे, त्याच्या समोरच आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. तर बघूया आतमध्ये जाऊन काय काय वस्तू आणखी आहे. एंट्रीला तुम्हाला असं बॅनर दिसेल, मुंबई का मीना बाजार. आणि 4 मार्च ते 18 मार्चपर्यंत हा बाजार भरलेला आहे. तुम्ही बघू शकता लेडीजच्या पर्स वगैरे आहेत नवीन डिझाईनमध्ये आणि खाली छोट्या छोट्या पर्स आहेत. बड़ा भी 150 और बड़ा भी 150. अच्छा.
तिला कुठला आवडलेलं हे म्हणून मला हेच घे, हेच घे बाबा, हेच आवडलं.
मगाशी बोलल्याप्रमाणे सर्व चप्पलं 150 रुपयाचे आहेत सेलमध्ये.
मुलींचे आहेत, मुलांचं नाही.
तर यांची प्राईस म्हणजे कशी जास्त आहे की कमी आहे मला माहिती नाही, पण इथे 150 रुपयालाही भेटतात.
काय दर होणार आहे?
सगळे 150वाले आहेत काय काका? हे सगळे 150वाले आहेत?
सब अलग अलग है, 200 है, 150 है, 100 है.
सो अच्छा, ही 150वाली, ही 200, ही 100वाले. महिलांच्या चपलांचा तर ढीगच्या ढीग लागलेला आहे आणि पाठीमागेही त्यांनी चपलं ठेवलेले आहेत, भरपूर आहेत तिकडे पण. सँडल वगैरे भरपूर टाईपची चप्पल आहेत. आणि त्यासोबतच साईडला ना लहान मुलांचं जे मोठी लोक जेवणामध्ये ह्याच्यामध्ये वापरतात पूर्णपणे जी वस्तू, त्या पूर्णपणे लहान मुलांच्या पण भेटतात इथे. पूर्ण टोटल गॅस शेगडी सगळे ते चिरणी वगैरे बोलतोय आपण, चिमटा वगैरे म्हणा, सर्व टोटल टोटल सगळ्या वस्तू भेटतात. पहिल्यांदाच मी ते बघितल्या अशा, या जास्त करून मला बघायला कधी भेटल्याच नाहीत. इथे बघितलं सर्व आपण जे मोठे वस्तू, भांडी वगैरे बा, प्रेशर कुकर, म्हणजे आपलं खुर्ची वगैरे, तर सर्व अशा गोष्टी आहेत. हा बायका सगळं 120चंच आहे टोटल. सगळं नेकलेस आहे. अरे बापरे, लाईट.
मगाशी पण दाखवलं नेकलेस वगैरे आणि हे पण जे कंगन नेकलेस वगैरे आहेत हे 120 रुपये जोडी वगैरे. मी सर्व विचारलं नाही, माफ करा. आणि 120 रुपये लिहिलेलं आहे रेट. नेकलेस वगैरे पण छान आहेत. हे पण लहान मुलांचेच वस्तू आहेत. आणि तिजोरी बघा, आरसा पण आहे त्याला आणि चावी पण आहे लहान मुलांची. हे निकारड आहे सोबतच आणि त्यासोबतच वरती ही भांडी ठेवलेली आहे छोटी छोटी ॲल्युमिनियमची, म्हणजे ओरिजिनलच टाईपचे आहेत. यामध्ये शिजू शकते थोडासा भात वगैरे लहान मुलांसाठी, म्हणजे जेवण बापाचा खेळ असतो तसा. ही इस्त्री आहे आणि खाली वॉशिंग मशीन आहे. लहान ताट आहेत. सोबतच खलबते आहेत छोटे छोटे, म्हणजे लहान मुलांचेच खलबते वगैरे. ही आहे किटली आणि हा आहे प्रेशर कुकर. कुकर. इथे सगळं टिफिन आहेत प्लास्टिकचं, जे घरगुती वस्तू जे साहित्य आहे चटणी वगैरे ठेवण्यासाठी, चटणी मीठ ठेवण्यासाठी. हा तर इथं महिलांचा खजानाच आहे ढीगभर, नेलपेंट आणि भरपूर मेकअपचं साहित्य आहे, मेकअप किट पण. दादा, हे पण नेलपेंट आहे का? लिपस्टिक आहे का? अच्छा, लिपस्टिक आहे. ते बघितले म्हणजे हे आणि काय काय नाही. ते वरचे ते 450 आहेत आणि खालचे ड्रेस आहेत हे 250 रुपयाचे आहेत पूर्ण. भारी आहेत ना ड्रेस? 250वाले पण भारी आहेत आणि 450वाले पण भारी आहेत. ते आणि आहेत. जास्त करून लेडीजचं सामान भरपूर आहे, साहित्य.
अरे मैं बोला तुम दो सबको मैं पैंट लगा के आ रहा पैंट.
हे काय पेन आहे? पेन आहेत काय? लहान मुलांचे आहेत का? लहान मुलांसाठी सगळे पेन आहे डिझाईनमध्ये. तलवार टाईप आहे, तलवारीमध्ये. पहिल्यांदा पहिलं समज नाही, हे शार्पनर आहे पेन्सिलला टोक काढण्यासाठी. ह्याच्या आईस्क्रीम दिसते, आईस्क्रीम नाहीत तर हे स्केच पेन आहेत. खोलून दाखवतो पेन तुम्हाला. स्टार्टिंगला बोलताना मी ॲड्रेस सांगितलेलाच आहे. गारगोटीमध्ये देसाई हॉस्पिटलच्या शेजारीच समोर दंडाधिकारी कार्यालय असं काहीतरी आहे, त्याच्या समोरच हा मॉल लागलेला आहे. आणि छान आहेत महिलांच्या वगैरे वस्तू वगैरे, बांगड्या, चपलं वगैरे म्हणा, सँडल वगैरे भरपूर आहेत आणि कमी रेटमध्ये पण आहेत. तर तुम्हाला नक्की एकदा तुम्ही जर भेट देणार असला भेट देऊ शकता. तर हा छोटासा व्हिडिओ मी इथंच स्टॉप करतो आहे. तर भेटूया अशा एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.